त्यांच्याकडून रस्त्यासाठी फंडातून निधी मिळालेला आहे, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. ग्रामस्थांच्या वतीनेही त्यांचे आभार.
करा. या ठिकाणी माननीय खासदार, आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार माननीय श्रीनिवासजी पाटील साहेब यांच्या विशेष फंडातून आणि माननीय सारंगजी पाटील साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या आदेशानुसार या ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या माध्यमातून, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्या सातारा जिल्ह्याचे युवा नेते माननीय डॉक्टर स नितीनजी सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी खासदार साहेबांच्या फंडातून या ठिकाणी उपलब्ध झाला. त्या रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचं तसेच अजून विविध विकास कामांचं भूमिपूजन माननीय डॉक्टर जे नितीनजी सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडलेले आहे. या ठिकाणी या गावचे सरपंच, सदस्य मंडळी, प्रतिष्ठित जे नागरिक, त्याचबरोबर आमच्यावर आलेले अंदोरीचे माजी माजी सरपंच प्रदीपजी होळकर, तसेच सर्वच जण या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीने शरद चंद्रजी पवार साहेब गट यांच्या वतीनं आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. असंच आपण सर्वजण या पार्टीच्या पक्षाच्या पाठीमागे या भविष्यात उभे राहाल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब यांच्या खासदार निधीतून या ठिकाणी मौजे शिंदेवाडी, तालुका Khandala या ठिकाणी आपल्याला या विकास कामांचा आज आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित या गावच्या सरपंच मॅडम, सदस्य, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर, आज या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरणचा निधीच्या माध्यमातून खासदार साहेबांनी या ठिकाणी आपल्या गावामध्ये हे विकास काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर आज आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये, निवडणुकांमध्ये देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून हे सर्व विकास कामांची अविरत सेवा या ठिकाणी सुरू आहे. आणि पुन्हा एकदा ही तुतारीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना महाविकास आघाडीला पुन्हा आपण सर्वांनी भरघोस अशा मत देऊन पुन्हा निवडून आणायचं आहे, हीच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मी आव्हान करतो. आणि हे वर्ष हे शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकाचं साडेतीनशेवं वर्ष आहे आणि तुतारीच्या गजरामध्ये ज्या पद्धतीत एक शुभकार्य घडलं तसंच पुन्हा एकदा या देशावरती आणि महाराष्ट्रावरती तुतारीच्या या शुभ संकेतानं पुन्हा एकदा शिवछत्रपतींच्या संकल्पनेतील रयतेचं राज्य पुन्हा निर्माण व्हावं हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीनं आपण सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब असतील, त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव सारंगबाबा ज्यांच्या विशेष प्रयत्नातून आपल्याला हा निधी मिळालेला आहे, या सर्वांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.